नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजार भावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या दहा दिवसात कापूस पिकाचे बाजारभाव अजूनही वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक एकोणऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे नंदुरबार. आवक पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आठशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंचावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक एक हजार तीनशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक सहाशे सत्त्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सातशे बारा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक पाचशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक आठशे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक सहाशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये.